नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तिसऱ्या दिवशीचा खेळ जेव्हा संपत होता दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत पहिल्या कसोटी सामन्याचा सेंचुरियन मैदानावरती, त्यावेळेला मी सहज सांगून गेलो होतो की दीडशे धावा अजून जोडल्या गेल्या आणि एकूण आघाडी तीनशे धावांची झाली तरी ती चौथ्या इनिंगमध्ये दक्षिण आफ्रिकेला त्याचा पाठलाग करणंही अवघड होऊन बसेल. जणू काही ही भविष्यवाणी भारतीय फलंदाजांनी चुकीच्या पद्धतीने बरोबर ठरवली. त्याचं कारण असं आहे की मान्य आहे, विकेट खराब होतं, Rabada, एनगिडी आणि जॅन्सन सारखे चांगले बॉलर्स बॉलिंग करत होते, पण तरीही सेकंड इनिंगमध्ये भारतीय फलंदाजांनी जे चुकीचे फटके मारले आणि आपल्या विकेट बहाल केल्या ते जरा मला भयंकरच खटकलं. अगदी के एल राहुलची गोष्ट घेऊयात आपण की के एल राहुलनी पहिल्या इनिंगला सुंदर Batting केली, दुसऱ्या इनिंगला त्यांनी घाई केली. विराट कोहली इतका मोठा बॅट्समन आहे, परंतु उजव्या स्टंप बाहेरचा चेंडू खेळण्याचा नाद त्याचा काही केल्या संपत नाहीये. दरवेळेला पॅडवरती बॅट आपटत त्याला बाहेर यायला लागतंय, ते सुद्धा बऱ्यापैकी नजर स्थिरावल्यावर. त्याच्यानंतर पुजाराची जर का गोष्ट करायची झाली तर पुजारा सध्या अडखळत खेळतोय. त्याला सुरुवातीच्या काळामध्ये धावांकरता जावं का त्याच्या नॉर्मल शैलीमध्ये टुकू टुकू Batting करावी हे कळत नाहीये. त्यामुळे एकीकडे तो विकेटवर उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, दुसरीकडे त्याच्या धावाही होत नाहीये. या द्विधा मनस्थितीत तो सापडतोय आणि विचित्र पद्धतीने आऊट होतोय. अजिंक्य रहाणेबद्दल तर काय बोलावं मला खरोखर कळत नाहीये. आज तो फलंदाजीला आला, जणू काही त्याला मॅन्डेटरी ओव्हर्समध्ये शेवटच्या पाच ओव्हरीमध्ये पन्नास रन्स करायच्यात. कडाकड फटके मारत सुटला, सुरेख फटके मारले, हुकचा शॉट, सिक्सर सगळे सुरेख होतं, पण तरीही धाकधूक वाटत होती की अजिंक्य घाई करतोय का, आणि नेमकं तेच घडलं. अजिंक्य रहाणेंनी वीस धावा करून नेहमी म्हणजे गेल्या खूप सामन्यामध्ये तो असं दा दर्शवतो की अरे तो मस्त फलंदाजी करतोय, आणि असं बघता बघता चुकीचा फटका मारून तो आऊट होतो. पहिल्या इनिंगला थोडासा नको तो बॉल स्क्वेअर कट करायला गेला, दुसऱ्या इनिंगला हुक मारताना आऊट झाला. तो बॉल डाव्या बाजूला मारायचा नव्हता, उजव्या बाजूला मारायचा होता किंवा कदाचित सोडून द्यायचा होता, कारण अखेर ही टेस्ट मॅच आहे. जेव्हा विराट कोहलीनी एक बॉलचा पाठलाग केला आणि तो विकेटकीपरकडे कॅच देऊन आऊट झाला, त्यावेळेला सुनील गावस्कर मस्त बोलले. ते म्हणले सात डॉट बॉल्स खेळल्यानंतर मॉडर्न डे बॅट्समन घाई करतात आणि बॉल खेळायचा प्रयत्न करतात. ही गोष्ट सुनील गावस्करांच्या नजरेतनं चुकली नाही. विराट कोहली स्वतःवरती खूप नाराज झालेला दिसला आणि अजिंक्य रहाणेचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला होता. परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो, क्रिकेटमध्ये पश्चात्तापाला शून्य मोल असतं, शून्य. एकदा का तुम्ही आऊट झालात की बॅट काखेत घालायची आणि गपचूप परत यायचं, कुणीही तुम्हाला सहानुभूती दाखवत नाही आणि दाखवली नाही पाहिजे. या सगळ्या गडबडीमध्ये रिषभ पंतनी सुरुवातीपासून दांडपट्टा फिरवला, रिस्क घेतली, तीसच्या पुढच्या धावा केल्या आणि भारताचा डाव जो होता तो एकशे सत्तरच्या आसपास आटपला.
Rabada ला चार विकेट मिळाल्या, जॅन्सननी चार चार विकेट काढल्या आणि एनगिडीला दोन विकेट मिळाल्या. म्हणजे जे पहिल्या इनिंगमध्ये झालं ते दुसऱ्या इनिंगमध्ये झालं की फास्ट बॉलर्सनी भारतीय फलंदाजांना त्रास दिला. पहिल्या इनिंगमध्ये निदान त्यांना आऊट काढलं गेलं, दुसऱ्या इनिंगमध्ये काही प्रमाणामध्ये भारतीय फलंदाजांनी आपल्या विकेट बहाल केल्या असं म्हणावं लागेल. पण तरीही भारतीय संघाच्या हातातली आघाडी तीनशेचा टप्पा पार करून गेली होती आणि हाच आकडा खूप महत्त्वाचा ठरतो, कारण हे विकेट असं आहे की जिथे एक बॉल आहे तो विकेट आणि विकेट किपरच्या मध्ये अजून एक टप्पा पडतोय आणि विकेट किपरकडे जातोय, दुसरा बॉल विकेट किपरला डोक्याच्या वरती कलेक्ट करायला लागतोय. हे अप अँड डाऊन विकेट आहे. ह्या विकेटवरती बॉल स्विंगही होतोय आणि त्याचबरोबर विचित्र उसळीसुद्धा घेतोय. ह्या विकेटवरती Batting करणं सोपं अजिबात नाही आहे. ह्या अर्थाने तुम्ही के एल राहुलच्या शतकाचा मोलाचा विचार करा, म्हणजे तुम्हाला त्याच्या इनिंगचं महत्त्व कळेल. सेकंड इनिंगमध्ये कॅप्टन जो आहे ना दक्षिण आफ्रिकेचा, मानतो मी त्याला, नॉर्मली लेफ्ट हँडर बॅट्समन हा शैलीदार बॅट्समन असतो. एक सुरेख लकब त्यांच्या बॅटिंगमध्ये असते. युवराज सिंग आपला होता, सुरेख लकब. Sourav Ganguly होता, सुरेख लक लकबीने फलंदाजी करायचे. डेव्हिड गावर, एक से एक का अल्विन कालीचरण, मी किती नावं सांगू, गॅरी सोबर्स. परंतु हा जो डीन एल्गर आहे, हा डीन एल्गर दिसायला छान बॅट्समन नाही आहे. तो Batting करत असताना खूप शैलीदार वाटत नाही, पण लढवय्या मात्र मरणाचा आहे. दोन हजार अठरा साली जेव्हा भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावरती गेला होता, शेवटचा कसोटी सामना वॉन्डर्स मैदानावरती भारतीय संघ जिंकला होता. पण याच डीन एल्गरनी खराब विकेटवरती दोनशे चाळीस बॉल खेळले होते. ऐंशीच्या पुढच्या रन्स मला वाटतं त्यांनी केल्या होत्या. या सेकंड इनिंगमध्ये सुद्धा अर्धशतक करून डीन एल्गर not out आहे. ह्याला म्हणतात तुम्ही वाईट दिसण्याची तयारी दाखवली पाहिजे. दरवेळेला तुम्ही शैलीदार फलंदाजी अशा विकेटवरती करू शकत नाही. पण आत्ताच्या क्षणीला तो कुठे आहे? Not out आहे, विकेटवर उभा आहे आणि त्यालाच अखेर महत्त्व असतं. कारण तुम्ही शैलीदार कितीही दिसलात आणि आऊट होऊन मैदानाच्या बाहेर असलात, उपयोग शून्य. म्हणून मी म्हणलं पश्चातापाच्या अश्रूंना क्रिकेटमध्ये शून्य महत्त्व आहे. डीन एल्गरच्या हाती दक्षिण आफ्रिकेची काठी आहे. मी असं म्हणेन की आता सहा विकेट भारतीय संघाला काढायचे आहेत. त्याचं कारण असं आहे की शेवटच्या काही ओव्हर्समध्ये बरोबर व्हॅन डर डुसेनला सुपर्ब इनस्विंगर टाकून बुमरानी बोल्ड केलं आणि त्याच्यानंतर जो केशव महाराज आला होता तो थोडासा चिकट नाईट वॉचमन आहे, बॅटिंगची शैली त्याची एकदम वाईट नाही आहे, त्याला त्यांनी बरोबर सेटअप केलं. बॅकफूट बॅकफूट बॅकफूटला खेळायला गेला, एक कडक कव्हर ड्राईव्हसुद्धा त्यांनी बुमराला मारला. कदाचित केशव महाराजला वाटलं असेल, येस महाराज मीच आहे, कोण बुमरा, कसला बुमरा. परंतु बुमरानी दिवसाच्या शेवटच्या बॉलवरती जो टो ब्रेकर यॉर्कर टाकला. टो ब्रेकर म्हणजे जर तुम्ही पाय हलवला नाही तर तुमचा पायाचा अंगठा हा दुसऱ्या सेकंदाला एवढा सुजू शकतो, असा तो भेदक यॉर्कर त्यांनी टाकला. केशव महाराज बोल्ड आणि हसऱ्या चेहऱ्यानी भारतीय संघ मैदानाच्या बाहेर आला.
आता सहा विकेट भारतीय संघाला काढायचे आहेत. अजूनही दक्षिण आफ्रिकेला दोनशे दहापेक्षा जास्त रन्स करायचे आहेत. डीन एल्गर किती वेळ किल्ला लढवतोय आणि त्याला क्विंटन डिकॉक किती साथ देतोय ह्याच्यावरती थोडीशी रंगत अवलंबून असेल. ह्या दोघांपैकी एकाला जरी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे पाचव्या दिवशीचा खेळ चालू झाल्यावर लवकर बाद करण्यात यश आलं तर मग प्रगतीची वाट झटकन सापडेल. जर दोघांनाही आऊट काढलं तर लंचच्या आतच खेळ खलास होईल, कारण ह्या विकेटवरती भारतीय बॉलर्सना, खास करून फास्ट बॉलर्सना तोंड देणं हे अजिबात सोपं नाही आहे. जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज आणि शमी हे जबरदस्त जबरदस्त बॉलिंग करतायत. प्रत्येक ओव्हरमध्ये कमीत कमी एक ते दोन बॉल ते विकेट टेकिंग डिलिव्हरीज टाकतायत. त्यामुळे ह्यांना सर्व्हाइव्ह करत ह्यांच्याविरुद्ध तग धरत खेळणं खूप अवघड आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी मी असं म्हणेन अगदी seventy five eighty five eighty percent सामना भारतीय संघाकडे झुकलेला आहे. अगदी रिमोट चान्स आहे दक्षिण आफ्रिकेला वीस टक्के सामना जिंकायची. हा सामना अनिर्णित राहणार नाही आहे. पावसाच्या व्यत्यय आला तर गोष्ट वेगळी आहे, परंतु जर का पूर्ण खेळ झाला तर निकाल नक्की लागणार आहे आणि तो भारताच्या बाजूने लागायची शक्यताच मला जास्त वाटते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं मला सांगा, कारण मी म्हणलं सेकंड इनिंगमध्ये भारतीय फलंदाजांनी फटके मारण्याची घाई केली. तुम्हाला काय वाटतं? त्यांनी थोडा तग अजून धरायला पाहिजे होता. साडेतीनशेचा टप्पा भारतीय संघाच्या आघाडीचा गाठून द्यायला पाहिजे होता. अजिंक्य रहाणे आणि कोहलीबद्दल तुम्हाला काय वाटतं? पु पुजाराबद्दल तुम्ही खूप काय म्हणतात त्याला राग दर्शवताय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि त्याच्याबरोबर जसप्रीत बुमराच्या टो ब्रेकर यॉर्करबद्दल काय वाटतं मला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहतो.